Shri Swami Samarth. Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये मार्च महिन्यामध्ये येणारी संकष्ट चतुर्थी या संदर्भात सर्व काही माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याचबरोबर चंद्रोदय मुहूर्त हा किती आहे आणि आपण आपल्या जीवनामध्ये बऱ्याचशा अशा विविध प्रकारच्या अडचणी आपल्या जीवनामध्ये येत असतात. आर्थिक अडचण असू द्या, घरामध्ये क्लेश होणे, भांडण तंडण होणे, त्याचबरोबर आपल्याला पैशासंदर्भात येणाऱ्या अडचणी आहेत की आपण कितीही जरी कष्ट केलं तर त्या कष्टाला यश मिळत नाही. कुणाचा व्यवसाय असेल किंवा आपला या आपल्या व्यापारामध्ये आपल्याला उन्नती होत नसेल, म्हणजे प्रगती होत नसेल, किती जरी आपण कष्ट केलं तरी आपल्याला काम मिळत नसेल किंवा जी विद्यार्थी आहेत, मुलं आहेत, यांनाही आपला अभ्यासामध्ये लक्ष लागण्यासाठी अशा बऱ्याचशाच प्रकारच्या आपल्या ज्या समस्या असतील या सर्व समस्यांसाठी आज मी तुम्हाला काही सोप्या अशा सेवा अशा सांगणार आहे. ते म्हणजे मंत्र सांगणार आहे. वेगवेगळ्या प्रकारचे मंत्र आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही माहिती व्यवस्थितपणे मिळेल आणि तुम्हाला तुमच्या सर्व अडचणीतून दूर होण्यासाठी किंवा त्या अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होईल. चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम गणगणपते नमः हे लिहायला विसरू नका. मार्च महिन्यामध्ये येणारी संकष्ट चतुर्थी ही 28 मार्च 2024 या दिवशी आलेली आहे. या दिवशी आपल्याला संकष्ट चतुर्थीचं व्रत आहे ते आपल्याला करायचं आहे. या दिवशी आपल्याला संकष्टीचा उपवास आहे तो करायचा आहे. संकष्टीचा उपवास हे जे व्रत आहे हे बरेच महिला, पुरुष, त्याचबरोबर कॉलेजचे विद्यार्थी, विद्यार्थिनी हे करत असतात. आपल्या इच्छा आहेत, आपल्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण होण्यासाठी आणि आपल्या अडचणी दूर व्हाव्यात यासाठी हे व्रत केलं जातं. आणि गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, म्हणून ही जी मुलं आहेत ही गणपती बाप्पांची सेवा करतात. आपल्याला यश प्राप्तीसाठी किंवा विजय प्राप्तीसाठी विद्यार्थ्यांनीही या मंत्राचा जप केला तरी चालेल, ओम गणगणपतये नमः या मंत्राचा. त्याचबरोबर दुसराही आहे तो म्हणजे ओम वरवरदाये विजय गणपतये नमः या मंत्राचा जप आहे तो आपल्याला विजय प्राप्तीसाठी किंवा यश प्राप्तीसाठी आपल्याला या मंत्राचा जप आहे तो कमीत कमी उद्या 11 वेळा तरी करायचा आहे. आणि जर तुम्ही एक माळ म्हणजेच 108 वेळा जर केला तर खूपच छान होईल.
त्याचबरोबर दुसरा म्हणजे आपल्या घरामधील भांडण तंडण होत असेल, आपण ग्रहकलेश असंही म्हणू शकतो, असं जर आपल्या घरात जर होत असेल, घरात अशांतता असेल, शांतता नसेल, घरामध्ये सतत भांडण होत असतील नवरा बायको किंवा घरातील इतर कोणाशीही जरी आपलं भांडण होत असेल, यामुळे आपल्या घरातील वातावरण विस्कळीत होत असेल, तर यासाठी आपल्याला उद्याच्या दिवशी किंवा रोजही हा मंत्र जप केला तरी चालेल. तर यासाठी आपल्याला कोणता हा मंत्र म्हणायचा आहे, तर तो मंत्र असा आहे, ओम ग्लूम गण गणपते नमः. या मंत्राचा 11 वेळा आपल्याला जप आहे तो करायचा आहे. हे सर्व मंत्र आहेत ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देणार आहे. आत्ता ओरलीही सांगत आहे, पण सर्व मंत्र डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देणार आहे. हा आपण 108 वेळाही जरी म्हटला तरी खूपच छान होईल आणि रोज 11 वेळा आपल्याला जर शक्य झालं म्हणणं तर नक्कीच बोलावा. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये आपल्याला जर पैशासंदर्भात अडचणी येत असतील, आपण कितीही कष्ट केलं, काही जरी केलं तर सतत आपल्याला पैशाची चणचण आहे ती भासत राहते, अडचणी सतत येत राहतात, पैसा आला घरात तरी तो टिकत नाही, दारिद्रता येते. म्हणून आपण यासाठी कोणता मंत्र जप करावा, तर तो असा आहे, ओम गण लक्ष्मीन अगच्छ अगच्छ फट, ओम गण लक्ष्मीन अगच्छ अगच्छ फट. हा जो मंत्र आहे याचा आपण 108 वेळा मंत्रजप आहे तो उद्या करायचा आहे आणि रोज आपण 11 वेळा या मंत्राचा जप आहे तो करायचा आहे. आपला जर एखादा जर व्यवसाय असेल, व्यापार असेल आणि त्यामध्येही आपल्याला बऱ्याचशाच प्रमाणात अडचणी येत राहत असतात की आपल्याला प्रतिस्पर्धी तर असतातच आणि आपल्याला आपल्या हा जो आपला व्यवसाय आहे यामध्ये सतत अडचणी येत आहेत की प्रगती खुंटत आहे किंवा प्रगती होत नाही, तर यासाठी आपल्याला मंत्र कोणता जप करायचा आहे तो म्हणजे ओम गणेश महालक्ष्मी नमः, ओम गणेश महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप आहे तो आपल्याला उद्याच्या दिवशी 108 वेळा करायचा आहे आणि या मंत्राचा जप आपल्याला रोज कमीत कमी 11 वेळा तरी करायचा आहे. हे तुम्ही करून पहा, नक्कीच तुम्हाला फरक जाणवल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर आपण आपल्या घरामध्ये इतर आपली जी काही संकटे, जे काही प्रॉब्लेम आहेत, घरात जर आजारी कोण असेल, नोकरी संदर्भात आपल्याला सर्व काही अडचणी असतील तर या संदर्भात आपण उद्या एक दुसरी प्रभावी सेवा करायची आहे, तो म्हणजे आपल्याला कर्पूर होम आहे तो करायचा आहे. कर्पूर होम आपण करताना कशा प्रकारे करायचा आहे, आपण आपल्या देवघराच्या समोर बसायचं आहे आणि बसल्यानंतर आपण एक खोबऱ्याचा असा मोठा असा एक तुकडा घ्यायचा आहे आणि त्या खोबऱ्याच्या तुकड्यावरती आपण भीमसेन कापराच्या ज्या जरी जास्तीत जास्त 5 घेतल्या तरी चालतील, कमीत कमी तुम्ही 3 घेऊ शकता. ह्या भीमसेन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि त्या भीमसेन कापराच्या वड्या आपण एक एक टाकून असं ती प्रज्वलित करायचं आहे, भीमसेन कापूर त्याच्यावरती टाकून. आणि एक मंत्र आहे तो जोपर्यंत ह्या आपल्या वड्या आहेत त्या प्रज्वलित आहेत ते जोपर्यंत विजत नाही तोपर्यंत आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. तो म्हणजे ओम विघ्नेश्वराय नमः, ओम विघ्नेश्वराय नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. ही खूप प्रभावशाली सेवा आहे. हे सर्व जे तुम्हाला जे मंत्र जे सांगितलेले आहेत हे सर्व खूप प्रभावशाली मंत्र आहेत. या सर्व मंत्रांची तुम्ही सेवा आपल्याला ज्या ज्या प्रकारच्या अडचणी असतील, जे जे प्रकारची संकट असतील त्या सर्व अडचणींसाठी आपण हे जर मंत्र जप जर केले तर आपले संकट हे दूर झाल्याशिवाय राहणार नाहीत. कारण गणपती बाप्पा हे मंगलमूर्ती आहेत, हे विघ्नहर्ता आहेत आणि गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता असल्यामुळे हे सर्वांचे संकट आहेत ते नक्कीच दूर करतात आणि आपल्या जीवनामध्ये खूप सुखी समाधानी आपलं जीवन असे ते करतात. म्हणून आपण आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं आपण ही सेवा करायची आहे. या दिवशी चंद्रोदय मुहूर्त आहे तो आहे 9:09 आहे. या वेळेस आपल्याला चंद्राचं दर्शन आहे ते घ्यायचं आहे. नंतर गणपती बाप्पांची आरती आहे ती करायची आहे आणि आपलं व्रत आहे ते सोडायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला संकष्ट चतुर्थी दिवशी अशा प्रकारच्या सेवा करायच्या आहेत. आपल्या जर जवळपास जर गणपती बाप्पाचं जर मंदिर जर असेल तर आपण नक्कीच जाऊन या दिवशी दर्शन आहे ते गणपती बाप्पांचं घ्यायचं आहे आणि त्यांना एक हराळी आहे ती अर्पण करायची आहे आणि त्याचबरोबर आपण एक जास्वंदाचं फूल आहे तेही अर्पण करायचं आहे या दिवशी त्यांना, त्याचबरोबर नैवेद्यही दाखवायचा आहे. अशा प्रकारे सेवा आपण या दिवशी करायची आहे. मी ही सर्व सांगितलेली माहिती तुम्हाला सर्वांना कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.